इकडे मंदिर आहे. बिग साईज क्रॅब, एक नंबर. नमस्कार मंडळी, मी अंकुश आंबेकर स्वागत करतो तुमचं मी रायगडकर या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आता मुंबईवरून गावी जायलासाठी निघालो आहे. सकाळचे 4 वाजलेत, त्यामुळे आता रिक्षामधूनच ब्लॉग चालू करतो आहे. तर फ्रंट साईडने काय दिसणार नाही, त्यामुळे बॅक साईडनेच हे व्हिडिओ चालू केले. चला तर मग आजचा गावचा प्रवास. चला मित्रांनो, घारबंदरला उतरलो होता. आता परत रिक्षामध्ये बसून हे बघा, एक मुलगी हे बघ, नाटक करते खूप. चला आता घरी गोरेगाव जाते ना, मिसळ खायचे मेन म्हणजे ते आहे.
तुला पण मारलास?
दिलं गोरेगावला जाऊन मिसळ खायचे म्हणून गोरेगावला स्टॉप करणार आहे आणि मग तिथून परत घरी जाणार आहे.
नेहमी हे करतो.
हां, नेहमीच सांगतो ना. आणि आता या टायमाला ते बोलते मला हवीच. बघा, आता उन्हाळ्याचं हे असं दृश्य असतं, तरी झाडांची पानं वगैरे निघून जातात. अंकिताला काय मिसळ खायची आहे आणि एक रस्सा वडा. सृष्टीला काय खायची आहे? भाकरी. सृष्टीला भाकरी खायची आहे.
तुला काय नको.
चला आता आपण पण खाऊया, नाश्ता करूया आणि मग घरी जाऊया. काय मित्रांनो, अंकिताचा पण रस्सा वडा आलाय. इकडे अंकिताने
सगळं चव नाही.
तेच लिंबू मुलेच नाही.
एक बॅग.
चला मित्रांनो, आलोय घरी, फ्रेश वगैरे झालोय. थोडा जेवण वगैरे नाश्ता वगैरे करून भाई भाकरी खाऊन घेतो. आणि बघा, एवढ्या बॅगा आम्ही आणल्या अहमदाबादवरून, खूप हालत खराब झाली. आणि अर्धे आम्ही खाली पण केले आहे. अजून याच्यामध्ये 2-3 बॅगा ॲड होत्या, त्या आम्ही अर्ध्या मुंबईलाच ठेवल्यात. इकडे अंकिता आहे बघा, आले आले आम्हाला काय भेटले ते.
सासरेबुवाने मच्छी आणून दिले आणि ती पण आमची आवडती कालचारू.
त्यांना माहिती आहे कालचारू आवडते आम्हाला.
त्यांनी आम्ही गोरेगावातच होतो तेव्हा त्याने आम्हाला फोन केला. एवढ्या उन्हातून ते घेऊन सुद्धा आले इथपर्यंत अर्धभर. बघा, चला आता आम्ही भाकरी खाऊन घेतो आणि मग तुम्हाला भेटतो.
भाकरी बरोबर
भाकरीमध्ये पण एकदम म्हणजे काहीतरी अजून विशेष आहे. आणि बघा, हे आम्ही थंडीच्या बॉटल आणलं इकडे जिरू. आणि हे बघा, हे आमच्या आवडीचं सगळ्यांच्या, जास्त करून सृष्टीच्या आवडीचं आणि अंकिताच्या.
ते आता खायला बसली तर अर्ध संपेल, अर्धच संपेल तीच.
आणि आता खायला बसेल ते संपेल आता. हां बघा, आमचं छोटंसं घर, आमचा राजवाडा छोटासा.
आमच्या घर रिपेअरिंग करायला मुहूर्त झाली.
<laughs> बघा सगळीकडे म्हणजे पसारा पडलेला असला, घर छोटा आहे त्यामुळे. बघा आईने भाकऱ्या भाजलेल्या आणि हे कोलबी सुकी बनवली होती. चिंगली बोलतात आमच्याकडे, चिंगली.
बाय.
बघा. चला आता खातो फटाफट. चला मित्रांनो, आज बघा गावी आलो तर आमचा नशीब एवढा जबरदस्त आहे ना की विचारू नका.
सकाळी चिंगल्या भेटल्या.
सकाळी म्हणजे आईने अगोदर चिंगल्या आणून ठेवलेल्या, ती एक मस्त गोष्ट आली. परत सासरेबुवाने आम्हाला मच्छी आणून दिली जी आम्हाला आवडते. आणि इकडे बघा, आत्ताच आईने सांगून ठेवलं होतं ते आदिवासी आहेत त्यांना. हे बघा इकडे भेटले.
ह्याला अंगडा नाही का?
हां हे एवढेच, हां हे एवढेच नाहीत, अजून आहेत अजून.
एकच आहे. ओ हो हो,
दाखव, असं दाखव. हो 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 हो, बघा म्हणजे आजचा नशीबच आमचा एकदम जबरदस्त आहे.
खूप छान आहे नशीब आमचा.
थांब फोटो काढूया आपण. बिग साईज क्रॅब, एक नंबर. <laughs> नशीब आजचा आमचा भारी आहे.
आणि हे घेतलेत मी म्हाडला न्यायला.
आणि हे बघा.
तीन आम्ही बनवू आता. तो पण एक आंगडा मोठा आहे, ह्याचाच तुटलेला आहे.
चला मित्रांनो, आज म्हणजे लग्नाची घाई आहे त्यामुळे बघा आवाज आहे सगळ्या गावामध्ये. हीच मजा असते गावची. मस्तपैकी गाणे वगैरे लागलेत बघा. बघा इकडे मंदिर आहे. ऊन खूप आहे आणि आता ऊन जास्त आहे त्यामुळे ढोरं पण घरी यायला लागलेत आता. हां घरी आता अंकिताने बघा, अंकिताने जेवणाची तयारी चालू आहे. स्पेशल डिश काय बनवते? हा
डोक्यांचा रसा आणि हा थोडा थपथपीत वाटणातला बनवेल,
वाटणामधला थपथपीत बनवते.
कारण की फ्राय केलेले आई खात नाही ना.
हा ओके,
आईना आमच्या फ्राय केलेले आवडत नाही.
आवडत नाही त्यामुळे त्यासाठी हे सगळं थपथपीत बनवावं लागतं. रसा. आमचा छोटासा किचन आहे, आमचा घरच छोटाच आहे त्यामुळे किचन पण छोटाच आहे. हे बघा, हे बघा इकडे इकडे रस्सा झालाय मस्तपैकी एकदम झणझणीत, बघूनच वाटतंय. आणि हा सुखा थोडा ग्रेव्हीमध्ये. आणि इकडे आता अंकिता फ्रायची तयारी करते. काय काय घेतलं फ्राय करायला?
काय नाही, तांदळाचा पीठ आणि आपला मसाला.
तांदळाचं पीठ आणि मसाला मिक्स केलाय. हे बघा मनासारखी मच्छी भेटली, मोठी पण आणि खूप भरपूर पण भेटली. कशी किलो भेटली?
200 किलो स्वस्त.
200 रुपये. हे बघा इकडं रस्सा झालाय मस्तपैकी झणझणीत आहे बघा. आणि हा इकडे मच्छी सुकी ना, सुकी थोडा थपथपीत जरा, थपथपीत आम्ही बोलतो.
सुका थपथपीत जरा, आई नाही ना खात.
आणि इकडे बघा मच्छी फ्राय करते अंकिता. आज एकदम मनासारखी मच्छी भेटली आहे, भरपूर आणि क्वांटिटी पण भरपूर आणि मस्त मच्छी भेटली आहे. कशी किलो?
200.
200 रुपये किलो. आपण मागे कितीला आणली होती?
मागे 400ला भेटले.
400 रुपये किलो भेटली होती.
नाही, इथनं 300 रुपये किलोने भेटले गोरेगावला.
300 रुपये किलो भेटली ना, 300 रुपयाची किलो भेटली. आणि ती मागाशी खेकडी दाखवली, ती खेकड्यांची टोटल किती झाला?
350.
350 रुपये झाला. म्हणजे आज सगळं भेटलं पण सगळं मस्त स्वस्तामध्ये भेटलं. चला ताई अंकिता जेवण बनवते, मग आपण जेवू आणि मग तिकडे वरती लग्नाच्या घरात जाऊया थोडासा.
हॅलो.
चला भेटूया नंतरला.
बघा झाले मच्छी फ्राय, आता जेवायची तयारी. आणि हे बघा,
एअरफोन घे ना.
चला मच्छी हे लास्ट चालू आहे आता, झालंय. तर जेवायची तयारी, जेवायला घ्यायचंय. ताटं घेतलं सृष्टीने. आणि हे बघा काय चाललंय, हे बघा ही मुलं खेळतायत, हे त्यांच्याबरोबर हे खेळतायत ढब.
बाबा लहानपणीची आठवण,
बघूया नेम आहे की नाही. नाही, हाय हाय.
हाय.
बघा हे गावाला येऊन मजा करायचे दिवस, मे महिन्याचे 4 दिवस फक्त.
लहानपणीची आठवण आहे ती.
हे गिल.
हो, साहिल एकटाच आलाय आणि नाही सोम, साहिल गेलाय जेवायला वरती.
समोर पाय काढ.
ही सृष्टी मुलगी असून पण ढब खेळते.
मग काय आला, सगळे खेळतात.
लहानपणीची आठवण आहे ती.
आलो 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 आलो.
मजा आली जरा दोन डाव खेळलो पण.
कुठे आहेस?
जरा पसारा दाखव.
पप्पा राजा.
हा आमचा पसारा मुंबईवरून आणलेला, जसाच्या तसा आहे, अजून काहीच केलंय नाही.
हो
तर जेवून झाल्यावर बघू. चला या जेवायला.
मित्रांनो, आमच्या घराच्या इथून दिसणारी नदी बघा, आता नदीला भरती आले. इथून बघा आम्हाला एकदम स्पष्ट दिसतं. हे बघा नदीला भरती आले.
चला मित्रांनो, जेवायची वेळ झाली, तर आम्ही इथे जेवायला बसतोय सगळं.
कट नसेल ना खात का खातोस?
जेवणामध्ये चांगली व्हेरायटी आहे. म्हणजे मच्छी फ्राय आहे, मच्छीचा रस्सा आहे, इकडं सोम्या आहे.
नाही, हा बघा नरम आहे.
जेवायला या, बोल जेवायला बोलाव.
जेवायला या.
हां, इकडे अंकिता जेवण वाढते.
या जेवायला.
हां, इकडे सृष्टी बसले.
भात खेमा खाता.
चांगली आंबा.
आता आम्ही जेवतो मस्तपैकी. मच्छीवरती जरा उलटा हात मारतो.
का सीधा हात नाही?
चला जेवतो, मग भेटतो तुम्हाला. चला मित्रांनो, आमचं जेवण झालं. तर बघा हे इकडं अंकिताचं जेवण बाकी आहे. बघा आमचं सगळं आम्ही जेवण झालं तरी अजून ती जेवण उठते.
मला मच्छी खूप आवडते, मच्छीच खाते.
<laughs> मच्छी आवडते तिला खूप. आम्ही कालचा तुला हेच. चला मित्रांनो, दुपारची वेळ आहे, ऊन पण खूप आहे,
कधी येतील ही आता? मी तिकडं त्याच्या मामाची.
ऊन पण खूप आहे.
कोण आला होता रे खेकडी घेऊन?
हे बघा ऊन किती आहे, ऊन खूप आहे आणि झल पण अशी उन्हाची मारते जास्त. हे बघा, हे इकडं आमचे कणगे लागलेले आहेत, धान्य साठवलेले भाताचं. चला मित्रांनो, ही व्हिडिओ इथं संपवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला बाय. आणि आजपासून तुम्हाला गावच्या व्हिडिओ येत राहतील. चला बाय.